भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न महामानव बोधिसत्व, दीनदलिताचे कैवारी यांची 133वी जयंती देवगड मोठ्या उत्साहात, आनंदात साजरी होत आहे. मी प्रवीण कुमार ठाकरे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून. देवगडच्या शहरात काही ठिकाणी नाचून तर काही ठिकाणी वाचून साजरी झालेली भीम जयंती. देवगडच्या शहराच्या आंबेडकर नगर, समतानगर, सम्राटनगर, अशोक वाटिका, श्रावस्ती नगर, त्र्यंबकनगर, संजय नगर अशा अनेक भागात सकाळपासून आनंदमय वातावरण बघायला मिळाले. सकाळी या प्रत्येक भागात धम्मप्रतीक असलेल्या निळ्या झेंड्याचे ध्वजारोहण आपापल्या वार्डातील काही ज्येष्ठ महिला पुरुषांच्या हस्ते करण्यात येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आली. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी काही मान्यवरांनी बाबासाहेबांच्या जीवनावर प्रकाश टाकून भारतीय जनतेला शुभेच्छा दिल्या. श्रावस्ती नगरातील अशोक वाटिका बुद्धविहार समिती आयोजकांनी भीम जयंती नाचून नाही तर वाचून साजरी केली. तेथील आयोजक समितीने भीम जयंतीनिमित्त विहारात वाचाल तर वाचाल यानुसार एक लायब्ररी सुरू केली. त्या लायब्ररीचे उद्घाटन प्रमुख वक्ते प्राध्यापक श्याम मुडे सर यांच्या हस्ते करण्यात आले. या लायब्ररीसाठी कमलाबाई चित्तकर, पवाराई, कांबळे बाबा व परिवार तसेच युवा नेते आकाश कासारे यांनी आर्थिक सहाय्य करून आपल्या दानशूरपणाचा परिचय दिला. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक किशोर चव्हाण सर, कांबळे सर, प्राचार्य मोरे सर, खिल्लारे साहेब यांनी विशेष परिश्रम घेतले. या नगरातील विहारातील ही पहिली लायब्ररी सुरू झाल्याने तेथील विद्यार्थ्यांना नाचण्याबरोबरच वाचण्याची सुद्धा आवड नक्कीच लागेल. यानंतर सायंकाळी ठराविक वेळेनुसार प्रत्येक नगरातील बाबासाहेबांच्या प्रतिमा असलेल्या गाड्या आंबेडकर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुख्य पुतळ्याजवळ जमा होऊन तेथून हजारोच्या संख्येने बाब भीम जयंतीची मिरवणुकीची वाजत गाजत भीम गाण्याच्या तालावर नाचत सुरुवात झाली. ही मिरवणूक शहराच्या मुख्य रस्त्याने शांततेत कायद्याचे पालन करत निघत परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ या भव्य मिरवणुकीची सांगता झाली. या मिरवणुकीतील शहरातील बाबासाहेबांची विचारधारा मानणाऱ्या इतर समाजासोबत MSEBचे कर्मचारी यांची उपस्थिती होती. तसेच कायदा व सुव्यवस्था याची जबाबदारी व खबरदारी म्हणून पोलिसांचा चोख बंदोबस्त बघायला मिळाला. भीम जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सर्व सामाजिक स्तरातील नागरिकांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. त्यानंतर भीम जयंतीनिमित्त काही मान्यवरांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया.
आज 14 एप्रिल, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव. मी देऊळगावराजा येथील पत्रकार सूरज गुप्ता संपूर्ण विश्वाला शिका आणि संघटित व्हा हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. देऊळगाव राजा शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये साजरी होते. सर्व समाजातील सर्व स्तरातील मान्यवर लोक या उत्सवामध्ये सहभागी होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिलला देऊळगाव राजा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सकाळी 10 वाजता अभिवादनाचा कार्यक्रम असतो. या अभिवादनाच्या कार्यक्रमामध्ये देऊळगाव राजा शहरातील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर येतात, उपस्थित राहतात आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतात. सायंकाळी ठीक 7 वाजता याच बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापासून 6 मिरवणूक निघतात. देऊळगाव राजा शहरामधील doctor Babasaheb Ambedkar Nagar, Samta colony, Samrat colony, Pimpalner, Sanjay Nagar, Amrutnagar, Trimbaknagar आदी भागामधून मिरवणूक येते आणि ही सर्व मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ सायंकाळी आल्यानंतर देऊळगाव राजा शहरातील मुख्य मार्गावरून ही मिरवणूक निघते. यामध्ये आंबेडकर यांच्यावर प्रेम करणारे सर्व समाजातील सर्व स्तरातील लोक सहभागी होतात. जागोजागी मिरवणुकीचा सत्कार सन्मान सुद्धा केला जातो. मिरवणुकीमध्ये उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना, अनुयायांना चहा पाण्याची व्यवस्था सुद्धा देऊळगावकर करतात. अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देऊळगाव राजा शहरामध्ये साजरी होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
14 एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव हे संपूर्ण जगामध्ये साजरा होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असा कोणता संदेश दिला किंवा त्यांचं असं काय कार्य आहे की जे संपूर्ण विश्वामध्ये आज त्यांची जयंती अतिशय उत्साही साजरी होते, याबद्दल आपलं मत?
सर्वप्रथम मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो आणि भारतात नव्हे तर बाबासाहेबांची जयंती अवघ्या विश्वात साजरी होते. 152 देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होते.